नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना मोफत अन्नधान्य राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. यामध्ये दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ फ्रीमध्ये दिले जाणार आहे. मित्रांनो, यासाठी जो नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने हे अन्नधान्य दिले जाणार आहे याबद्दल पूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये समजून घेऊयात. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करण्याबाबतची कार्यपद्धती महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग हे शासन परिपत्रक पाच जून दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेले आहे.
तर चला.
या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे याची प्रस्तावनामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे आपत्कालीन परिस्थिती उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ मोफत पुरविण्यास संदर्भ क्रमांक एक मधील शासन निर्णयान्वये शासनाने मान्यता दिली आहे. अतिवृष्टी व पूर यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य कशा प्रकारे वितरित करावे, अन्नधान्याकरिता आवश्यक असलेला निधी महसूल विभागाकडून कोणत्या दराने प्राप्त करून घ्यावा याबाबतची कार्यपद्धती सर्व संबंधितांना कळविण्याच्या अनुषंगाने पुढील शासन परिपत्रकामध्ये सूचना देण्यात आलेली आहे. तर शासन परिपत्रक काय सांगते पहा की अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करणे व सदर अन्नधान्याची प्रतिपूर्ती केंद्र शासनाकडून करून घेणे याकरिता पुढील कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. येथे सांगण्यात आलेले आहे की महसूल व वन विभागाच्या दिनांक आठ तीन दोन हजार एकोणावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे संबंधित जिल्हाधिकारी यांनी जाहीर करावे असे घोषणा असे घोषणापत्र व अधिसूचनासुद्धा निर्गमित करावे असे जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरित अधिकारी व उपनियंत्रक यांनी जिल्हास्तरावरील महसूल विभागाकडून अतिवृष्टी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांची संख्या, त्यांना आवश्यक असणारे गहू व तांदळाचे प्रमाण, बाधित कुटुंबांची यादी हे बाधित झालेल्या एकूण व्यक्तीपैकी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थी यांची संख्या आवश्यक बाबी प्राप्त करून घेण्यात याव्यात. तर मित्रांनो, प्रत्येक कुटुंबांना ही माहिती असणे आवश्यक आहे, कारण भविष्यामध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल, कोणत्याही ठिकाणी होऊ शकतो. सध्या निसर्गाचं काही सांगता येत नाही.
सध्या निसर्ग.
हा शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राममध्ये दिलेला आहे आणि टेलिग्रामची लिंक हे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.